आज शिवसेना ठाकरे गटाकडून मलकापूरच्या चौकात कोल्हापूर रत्नागिरी राष्ट्रीय महामार्गावर भर पावसात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनादरम्यान बोलताना माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांनी प्रशासनावर तसेच वन खात्यावर बोलताना तीव्र शब्दात संताप व्यक्त केला. वनप्राण्यांपासून होणाऱ्या हल्ले तसेच नुकसान भरपाईविषयी वन विभागाने आपल्या पद्धतीने उपाययोजना कराव्यात असे आवाहन त्यांनी यावेळी केलं. वन विभागाच्या हल्ल्यात शाहूवाडी तालुक्यातील अनेक शेतकरी तसेच नागरिकांचा मृत्यू झाला आहे. मात्र वन विभागाकडून यावर कोणतीही सकारात्मक पावले आज तागायत उचलली नाहीयेत. भविष्यात वन विभागाकडून या संदर्भात कडक उपाययोजना न झाल्यास वन विभागावर बंदूक मोर्चा काढण्यात येईल असा इशारा त्यांनी यावेळी वन प्रशासनाला दिला. यावेळी स्थानिक नागरिक, शिवसैनिक, शेतकरी कामगार पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी शाहूवाडीहून राहुल पाटील.
अशा प्रकारे सुरू आहे हे मी तुम्हाला सांगण्याची आवश्यकता असं मला काही वाटत नाही. तर आमचे अशा प्रकारचे मोर्चे अनेक झालेले आहेत, रास्ता रोको झालेले आहेत. आपण स्वतः बघतोय की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये स्वतः शाहूवाडी तालुक्याच नव्हे तर सगळ्या ठिकाणी आज वन खात्याचा कारभार कसा सुरू आहे. आज वन शिल्लक नाहीयेत, वनामध्ये जंगलात जनावरांना पोट भरण्याचं साधन शिल्लक नाही, त्यामुळे सगळी जनावर ठिकाणी आज नागरी वस्तीमध्ये येत आहेत. जितका पैसा जितका फंड या सरकारला दिला जातो ते वन खातं पूर्णपणे चांगला भ्रष्टाचार करून या ठिकाणी आपापले खिसे भरायचे काम करतात. जे आपल्या या ठिकाणी सगळे जायचं काम सुरू आहे, यामध्ये सगळं सरकार, सरकार सगळे मंत्री, हे सगळे वरिष्ठ अधिकारी यामध्ये सगळे सहभागी आहेत. त्या माध्यमातून त्यांना या जंगलात संवर्धन करायचंच नाही. आणि त्याच्या माध्यमातून आज या ठिकाणी आज सांगायला खेद वाटते की याच तालुक्यामध्ये गेल्या तीन चार वर्षामध्ये जवळपास चार माणसं जंगली जनावरांच्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत. त्यावेळी मोर्चे झाले होते, ते मोर्चे झाल्यानंतर या ठिकाणी सरकारनं केवळ पंचवीस लाख रुपयाची रक्कम त्या कुटुंबाच्या तोंडावर मारली. सरकारला असं वाटतं की आमची जबाबदारी संपलेली आहे. तर तीन वर्ष आम्ही वाट बघितली, त्या तीन वर्षामध्ये या ठिकाणी आम्ही जे उपाय सांगितले होते त्यामध्ये ती भरपाईची रक्कम मृत माणसाला एक कोटी करावी, त्या कुटुंबातल्या एका माणसाला एक शासकीय नोकरी द्यावी आणि तुमची ही जनावरं बंदिस्त करा, त्याला सौर कुंपण करा, इलेक्ट्रिक कुंपण करा, काही करा, पण तुमची जंगलातली जनावरं ही बाहेर येऊ नये अशी आमच्या मागण्या होत्या. बैठक पण झाली, तत्कालीन जिल्हाधिकारी त्यावेळी होते, वन खात्याचे मुख्य वनसचिव त्या मिटिंगला होते. पण या सगळ्यांच्या बैठकीच्या माध्यमातून फक्त बैठक झाली, पण यामध्ये या ठिकाणी या सगळ्या बैठकीचा आपण तपशील बघितला, त्याचा पाठपुरावा बघितला, त्या या ठिकाणी त्याचं फलित म्हटलं तर शून्य आहे. याचा अर्थ हे सरकार निर्णय आहे. या सरकारला शेतकऱ्याची काळजी नाही, प्राण्यांची काळजी आहे पण शेतकऱ्याची काळजी नाही. या सरकारला शेतकरी काय करायचं नाही अशा प्रकारे स्पष्ट आम्हाला संकेत मिळतोय. आपण बघताय या ठिकाणी आज लोकांना बाहेर पडता येत नाही.
जनावरचे हल्ले होत आहेत. बाहेर पडलं, शेतात गेलं तर शेताच्या ठिकाणी आमची पिकं ही जनावर राखत नाहीत. जर काही थोडं पीक शिल्लक राहिलं तर या ठिकाणी त्या शेतमालाला आम्हाला हमी भाव मिळत नाही. कर्जमाफी द्या म्हटलं की मोर्चा आज काढला की मुख्यमंत्री म्हणतात की तीस जूनला कर्जमाफी होईल. या ठिकाणी हे सरकार अतिशय सेवेची सरकार आहे. त्या सरकारला सरकार शेतकऱ्याची काळजी नाही, हे शेतकरी विरोधी सरकार आहे.
मगाशी आपण मनोगतामध्ये बोलला की काही दिवसापूर्वी शाहूवाडी तालुक्यामध्ये बोललेल्या गावामध्ये वृद्ध दाम्पत्याचा मृत्यू झाला. त्या संदर्भात दोन्ही म्हणजे वन विभाग असतील किंवा पोलीस प्रशासन असेल यांनी एकमेकावरती काम हे ढकलण्याचं काम केलं.
तर ज्या क्षणी ते मृत्यूची बातमी सगळ्या लोकांना समजली त्या ठिकाणी आम्ही स्वतः त्या ठिकाणी गेलो. दोन्ही विभागाच्या अधिकाऱ्याची आमची चर्चा होत होती. दोन्ही विभाग हे पोलीस खात्याला म्हणायचं की हा घातपात नाही, वन खात्याला म्हणायचं हा हल्ला नाही जनावरांचा. पण नेमक्या या ठिकाणी हे लपवायचं काय चाललं होतं? आज बारा दिवसाच्या नंतर या ठिकाणी आम्हाला समजते कोणते आरोपी सापडले, कोणता आरोपी सापडलेला आहे, अजून गुन्हा साबित नाही. मला स्पष्टपणे आरोप करायचा सरकारवरती की सरकारचेच दोन विभाग, पोलीस खातं आणि वन खातं, यांना जर समावेश नसेल आणि कुणी केलं हे ना सांगता येत नसेल तर या ठिकाणी मला स्पष्टपणे मला सरकारवरतीच विश्वास नाही. सरकार याचा अर्थ सगळ्या सरकारी यंत्रणा यांच्यावर आम्हाला अजिबात विश्वास नाही. आमच्या आज या ठिकाणी स्पष्टपणे ठाम मत आहे, या ठिकाणी हा घातपात हा हा हल्ला जनावरांचाच आहे आणि केवळ भरपाईचे पंचवीस लाख वाचवायचे देखील सरकार हे हा केवळ प्रयत्न करते.
आपण म्हणता की वन नष्ट होत आहे, तर आठवण करतो की सुधीर मुनगंटीवार वनमंत्री असताना त्यांनी खूप मोठे गाजावाजा करून वृक्षारोपणाचा हे केला.
त्या सरकारने मी मी सुद्धा होतो, त्यावेळी मी सत्तर पक्षाचा आमदार होतो. आपण त्या काळापासून ते आजपर्यंत या ठिकाणी किती कोटी झाडं लावली गेली याचा अभ्यास करा आणि त्या माध्यमातून यातली किती झाडं जगली त्याचा आजपर्यंत कुठली श्वेतपत्रिका त्या सरकारने प्रसिद्ध केलेली नाही. याचा अर्थ काय, केवळ त्याच्या नावाखाली फक्त हवा करायची आणि त्या माध्यमातून ते नर्सरीवाले ज्यांना ते कंत्राट मिळते ते कंत्राटवाले त्या सगळ्यांचे खिसे भरायचे, एवढंच काही ते काम करायचं आणि त्याच्या माध्यमातून एवढं काही या ठिकाणी वनसंवर्धन व्हावं हा त्यामागचा हेतू मला पण दिसला नाही.
की ह्या ह्याच प्रश्नावर कमीत कमी तीन ते चार वेळा आंदोलन झालेली आहेत. पुन्हा एकदा आपण अ, रस्ता रोको केलेला आहे. खरं तर आताही प्रशासनानं जर योग्य उपाययोजना केल्या नाहीत किंवा झाल्या नाहीत तर आपलं पुढचं पाऊल नेमकं काय असेल?
आता आम्ही एकच ठरवलेलं आहे, या ठिकाणी सरकारला जर आमच्या जनतेचं रक्षण करायचं नसेल, पिकांचं रक्षण करायचं नसेल तर हे वन खातं या सरकारनं बंद करून टाकावं. आज आम्ही जंगलात राहणारी माणसं आम्ही आहोत, आम्ही डोंगरात राहणारी माणसं आहोत. ती जंगलं आम्ही या ठिकाणी राखलेले आहेत, ते संवर्धन आम्ही स्वतः केलेलं आहे. वन खातं या ठिकाणी आपल्याला माहिती असेल, वन खाता विभाग या ठिकाणी निर्माण होण्याच्या आधी सुद्धा जंगलं होती आणि त्या काळात जंगली जनावर आणि नागरिक हे गुन्ह्यागोविंदाने राहत होते. हे कोणत्या ठिकाणी आज खातं निर्माण झालं अनेक वर्षा वर्षापूर्वी, आज एवढा पैसा येतोय, पूर्वी मला चांगलं आठवते, काही वर्षापूर्वी या आरेफोना फिरायला गाड्या सुद्धा नव्हत्या. आज यांना आलिशान गाड्या फिरायला दिलेल्या आहेत. आणि असं असताना पूर्वीच्या काय जंगल टिकायचं आणि आज जंगल टिकत नाही, याचा अर्थ कुठेतरी त्या सरकारला जंगल रक्षण करणं हे पूर्ण असमर्थ ठरलेलं आहे. आणि या ठिकाणी जर सरकारनं ही पावलं उचललीच नाही तर आम्ही स्वतःच्या पिकाचं रक्षण, स्वतःच्या पोराबांचं रक्षण आम्ही स्वतः करू. आणि त्यासाठी आम्ही मुद्दाम जाहीर केलेलं आहे, इथून पुढच्या काळात आम्ही एक बंदूक मोर्चा नावाचा मोर्चा या ठिकाणी त्या वन खात्यावरती काढू आणि त्याला दाखवायचं काम करू की तुम्ही या ठिकाणी आमचं रक्षण करत असाल तर आम्हाला स्वतः रक्षण आम्हाला करता येते, हा त्यांना संकेत दिला, आम्ही तो मोर्चा काढू.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.